लसूण लावला तर मला सांगतो 900 रुपये देऊन बायकासनी, तीन बायकाला 300-300 रुपये हजेरी देऊन लसूण लावला. पण लसणात तर बघा किती आलं या, गच्च भरलंय. कधी बायको खुरापते आता कोण आणताव बघा. ह्या तर आपल्यात लसणात आग खुरापते का नाही ग?
अहो, खुरपते की काम होते ते घरचे अजून.
कशाची काम आणि काय, दोन दुपार झाली तर दोनच होतंय तुझं. जेवण झालं बघा सकाळचं, आत्ता माझं आत्ता जेवण झालं बघा. कोथिंबीर उगवली की लय अफाट तण आलं या. लावाळ्याच तर ओपा अगं पहिल्याचा खुरपानाचा सगळा एवढा लावून काय सुद्धा उपयोग होणार नाही, सगळं तर झालं या. त्या ओप्यात एवढं नाही, पण इकडच्या ओप्यात लय तण आलं या, मैंदाळ तण आलं. वांगी बिन लावून निघली बघा, इकडे कडे लावली ती. कांदा काय नाही मारता जळलं, निमारता राहिली आता. त्या बाबतीत एवढं तण नाही. ती खतापसला जे आहे का तिथं लय तण अफाट तण आलं या. आणि ही मका सबर हल्ली आहे बघा, मका काळोखी धरली, एरिया मारला, ती शेणखत पण घातलेलं होतं. आता जरा <clears throat> motor चालू करायचं आहे वरचं तिकडं, वरच्या शेतातलं तिकडं भिजवायचं कॉक फिरवून. ही मका एवढी बघा बिघडल्या वाटायला लागली मला. तांबेरा पडलाय, फवारा मारलाय तरी सुधरणा. काय करावं, सुधरल का मोडावं हेच काय कळणं झालं या. आळीचा आणि तांबेऱ्याचा फवारा मारलाय, पण काय सुधरल असं मला मला नाही वाटत हे सुधरल मका, कारण तणच मैदाळ आलं या, अफाट तण आलंय. लव्हाळच कुठनं पेटलंय कोणा, लव्हाळा मांदाळा लव्हाळा येतो या. बारीक बारीक तण जळलं बघा तसल्या पावडरीनं, पण ही राहिले बघा, ही लव्हाळा राहिला कुठं कुठं. हे तांबेरीला काय दुकानदारालाच फोन लावतो थांबा.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
ते खालचं कसं दिसतं हिरवीगार, तसं ही तांबडी झाली सगळी, तांबेरा चालला या.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है.
1600 रुपये. हॅलो हॅलो, मका एका तुकड्या तांबेरा पडलाय हो. हा
फवारा मारा येतो आणि त्यांना आळीचं मिक्स करून घ्या औषध.
मारलाय त्या दिवशी
आळीच मारलंय का?
आळीजण टॉनिकचं मिक्स करून. हा
नाही पडला थोडा.
हा, तांबेरा लय पडलाय.
फोटो पाठवा मला.
हा, एक एक पूर्ण तुकडं तांबारलंय, त्या टॉनिकनं वायस सुधारलंय, पण अजून बरंच तांबेरलेलं आहे.
बर बर, फोटो पाठवा मला.
बर बर, चालतंय, फोटो पाठवतो. नाही, अजून एखादा टॉनिक खायला लागणार आहे. निवडून तर काय बाबा, 1700 रुपयाची पिशवी घातली, वरखत फिरलं, ह्याला पेरायचा हे खर्च लय आहे. बरोबर आहे ना? फोटोच पाठवावा लागल. योगा हे तांब्यारलंय असं बघितलं, लय तांब्यारा चाललाय. आता ही खालची मका बघा, टवटवीत आहे एकदम. कसे आहे, कुठं तांबेरा नाही आणि काय नाही, हिरवी घार काळी छार मोडायचं नसतं. तर ह्याला कशामुळे झालं असेल कोणा, खत पिन घातलं ह्याला, भरपूर खत टाकला होता, शेणखत शेणखत पिन लय टाकला होता, पण पाणी ह्या तुकड्याला सफाई असल्यामुळं बसतंय. हिकच पाणी असं निसटून जातंय, ह्याचं वफक गच्च भरते, त्यामुळे होऊ शकते का? कोणाला अनुभव असला तर सांगा. त्याचं पाणी सफाई असल्यामुळे वप गच्च भरते वप. अजून एखादा टॉनिक घ्यावं असं वाटतंय. आता ह्याच्या वरचंच तुकडं बघा कसलं जाम काळं झराळ आहे का नाही वरचं तुकडं, पण हेच तुकडं असं झालंय. जिथं पाणी लय बसते तसं तसं झालंय कोणा ठाव. बघा हे तुकडं, ह्या तुकड्यात कसं टवटवीत आहे, त्यातलं तण मरलंय, फक्त लावाळा त्या पावडरनं मरत नाही बघा, बाकी सगळं टोटल तण मरलंय, लवाळाच तेवढा राहिलाय, बाकीचं तण सगळं मरलंय.
ही मका काळी झार आली आहे बघा, पूर्ण घरापर्यंत काळा या काटा पट्टा आला या. ठाम पिन मोठा आहे तो, पण त्या तुकड्याचं जरा वाटोळ झाले. फोटो पाठवतो, मोटर चालू करतो पहिल्यांदा. वर पाणी लावलेलं आहे, तिकडं जातो दार धाराला. तिकडं पण मका आहे एक दोन पिशव्या, भुईमुंग काय आहे. हो तांबेरलं बघितलं म्हटलं का टुकूर झालते, लाल भडकच झाले नुसतं. फोटो काढतो. फोटो काढून घेतले आता पाठवतो दुकानदाराला थोड्या वेळात. आधी मोटर चालू करतो. दिवसाचं आपलं पाणी एकदा देऊन घेतलं, डबल एरिया हा तिकडं मारायचा आहे. शेणखत जरा तिकडे रानाला कमी आहे, लय दिवस झालं त्या शेणखत घालून. तर भुईमुग तेवढं शेणखत घालून पेरला आहे बाबा. शेत आहे बघा आपल्या नवीन पाईपलाईनाचा चुंबूर बघितला, किती नवीन पाईपलाईन त्या दिवशी केलेली. शेताकडं नाद भरी आले नसतं, काळ झार नसतं. इकडं नाही कुठं तांबेरा. हे पिंपरणीला आणि ह्या खडी दगडाला लय रान गोतलंय हो. इकडे एक ढिगारा आहे. हे आपली विहीर. आता करायची मोटर चालू. ए घरामागचा कॉक चालू आहे ना बघ बरं. घरामागचा कॉक चालू आहे का बघ बरं. असा असा आहे का बघ, असा सरळ. बाकी त्यातले तर जवळ बघायला काय अडचण आहे का?